सर गाण्याला मिस्टरांना बोललं बोल नाही येत मला नाचायचं.
लव्ह मॅरेज आहे त्यांचं.
हा, बोला त्यांना.
बाई, एक काम करू, त्यांना बोलू आपण. अ बोलवा सोनूचे पप्पा.
त्यांचं नाव सोनू आहे.
त्यांचं अरे देवा, बा बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है मेरा. ह्यांचं नाव सोनू आहे.
वसंत जावळे त्यांना म्हणतात, सोनू म्हणतात घरी.
हा सर,
लहानपणी म्हणायचे, आता मोठा झालो.
आता सोनू मोठा झालेला आहे. ओके सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनू, तुझा माझ्यावर भरोसा.
सोनू, तुझा माझ्या भरोसा नाही.
सोनूची आई कशी पेप्सी, पेप्सीला आवडते पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल. सोनू, तू माझ्यासाठी गोड बोल. अगं सोनू,
सांगा, ते गाणं बोलतील, मी डान्स करते.
ह्यांना करायला लाव जोडीला. हा वहिनी बोला हो. हा हा होऊन जाऊ द्या, करा बरं दोघ जण. हा हा
हा, परत भेटायचा.
तुमच्या ओळखीचे आहेत का त्या?
हा, आहेत वाटतं.
हा वा वा, हा हा. कुठलं गाणं म्हणून? चोरीचा मामला. चोरीचा मामला मामा हे थांबला, चोरीचा मामला मामा हे थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो रात सारी अपनी काही नाही चांगली. तुम्हाला भारतीताईंच्या वतीनं हे बक्षीस आणि हे तुम्हाला सुद्धा ताईंच्या वतीनं बक्षीस. धन्यवाद सर.
एकच बोलायचं सर, बायकोच नाचवती
सर, जर ती बिचारी नाचत असती तर तुम्ही असे झालेच नसते हो.
सर, नाचवती त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करते म्हणून प्रेम दिसतंय.
भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.